बाभुळगाव शहरात चाकूच्या जोरावर शहरातील गजबजलेल्या छत्रपती शिवाजी चौकात एका घरावर दिवसा सशस्त्र हल्ला करणाऱ्या दोन्ही आरोपींची जमानत याचिका कोर्टाने फेटाळली आहे आणि 30 जूनपर्यंत पोलीस कोठडीत वाढ केली आहे. भाड्याने दिलेल्या ट्रॅक्टर परत मागितल्याच्या कारणावरून वैभव उर्फ जैरीला अंबादास जांभूळकर व विशाल उर्फ 25 अरुण रायबर दोघेही राहणार इंदिरानगर बाभुळगाव यांनी छत्रपती शिवाजी चौकातील रहिवासी एजाज अली उर्फ मुन्ना यांच्या घरात घुसून चाकूच्या जोरावर धुमाकूळ घातला होता आणि ट्रॅक्टर परत देणार नाही, पेटवून देऊ अशी धमकी दिली. यानंतर दोघांनी आपल्याजवळ कमरेला खोसून असलेला एक 1.25 फुटाचा काटा व चाकू बाहेर काढून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बाभुळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक LD Taware यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलीस टीमच्या मदतीने आरोपीचा शोध सुरू केला व आरोपींना लगेच अटक करण्यात आली. सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरविणाऱ्या दोन्ही आरोपींविरुद्ध कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी सध्या होत आहे.